नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. साड्या नेसायला प्रत्येकीलाच आवडते, पण नेहमीच त्याच त्याच काठपदर साड्या किंवा पैठणी साड्या घालण्याचा कंटाळा येतो आणि कधीकधी सिंपल आणि कम्फर्टेबल असणाऱ्या साड्या घालणे आपण प्रेफर करतो. त्यामुळे अशाच प्रकारच्या Trending आणि सिंपल कॉटन सिल्क साड्यांचे काही लेटेस्ट डिझाईन्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तसेच या साड्या तुम्ही खास प्रसंगी किंवा कोणत्याही कार्यक्रमांमध्ये, पार्टी फंक्शन्समध्ये घालू शकता. नंबर 1, अशा प्रकारच्या काजू कतली डिझाईन्सच्या कॉटन सिल्क साड्या या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साडीला जरीची बॉर्डर असल्याने या साड्या खूपच रिच व क्लासी वाटतात. तसेच पूर्ण साडीवर काजू कतली प्रिंटेड डिझाईन येते व ब्युटिफुल प्रिंटेड पल्लू येतो. तसेच टॅसेल्स सुद्धा दिलेले आहेत. या साडीमध्ये हे 6 कलर्स अवेलेबल आहेत व सर्वच कलर खूपच गोड आहेत. या साडीची किंमत ही 1150 रुपये आहे. नंबर 2, सध्या Trending साड्यांमध्ये अशा प्रकारची पिकॉक प्रिंटवाली कॉटन सिल्क साडी ही खूपच fashion मध्ये आहे. या साडीवर अतिशय नाजूक व मनमोहक पिकॉक प्रिंट येते व जरीची बॉर्डर येते. ही साडी घातल्यावर खूपच सोबर लुक देते. तसेच 7 ते 8 कलर्समध्ये ही साडी अवेलेबल आहेत व सर्वच कलर खूपच युनिक आहेत. अशा प्रकारच्या साडीची किंमत ही 950 रुपये आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्ही काठपदर साड्यांना कंटाळले असाल तर अशा प्रकारच्या कॉटन सिल्क साड्या ह्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अशा प्रकारच्या साड्या ह्या खूपच कम्फर्टेबल आहे आणि स्टायलिशही दिसतात. तसेच या साड्या तुम्ही डेली यूजसाठी किंवा पार्टी फंक्शन्समध्ये किंवा कोणत्याही कार्यक्रमांप्रसंगी नेसू शकता व तुमचा एक युनिक लुक तयार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण काही साड्यांचे सुंदर प्रकार बघितले आहेत, तसेच वाईट साड्यांचे प्रकारही बघितले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओज बघितले नसतील तर चॅनलवर व्हिजिट करून नक्कीच बघा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye bye.